नई छत्रपती शासन तर्फे भव्य दसरा मेळावा येत्या गुरुवारी दोन ऑक्टोबर रोजी तापडिया नाट्यगृह निराला बाजार छत्रपती संभाजीनगर येथे दुपारी दोन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत पार पडणार आहे या कार्यक्रमाचे असतील राष्ट्रमाता जिजाऊंचे वंशज व राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक नामदेवराव जाधव तसेच राष्ट्रीय महासचिव माननीय पायस वर्गीस आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय अरुण सुरोशे पाटील यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे तर उपस्थित राहा आणि या भव्य मेळाव्याचे साक्षीदार बना त्यांना नतमस्तक होऊन तिथल्या समाधीचे स्वच्छता करून तिथलं पूजन करून त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण या छत्रपती संभाजीनगरमध्ये छोटा एक छोटासा एक प्रतिनिधात्मक म्हणून एक कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांना मार्ग मार्गदर्शन करणार आहोत दुपारी तीन वाजता तापडी हॉल जो आहे त्या ठिकाणी आपला हा मेळावा आहे आणि हा मेळावा अत्यंत साधेपणाने आपण करणार आहोत कोणीही तिथे फटाकडे वाजवणार नाही कोणी ढोल ताशे वाजवणार नाही कोणाचाही स्वागत सन्मान सत्कार असा काय मी करणार नाही जे काय सोनं लुटायचे ते विचारांचं सोनं लुटायचे आणि सुद्धा लुटणं यासाठी गरजेचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व असं दुष्काळाचं संकट आहे आणि अशा परिस्थितीत खऱ्या अर्थानं विचारांची प्रेरणा समाजाला देणं गरजेचं असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांची दसऱ्याची परंपरा होती शिमलग्नाची त्या परंपरेचं जतन करण्यासाठी म्हणून हा वेळा होणार आहे आम्ही छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील सर्व तरुणांना नागरिकांना विनंती करतो की उद्या दुपारी तीन वाजता हे विचारांचं सोनं लुटण्यासाठी आपण जरूर तीन वाजता हजारोच्या संख्येने तापडी या तीन वाजता जरूर यावकरच महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जाणार आहे आपल्या पक्षाची भूमिका काय येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत तुम्ही विचारलं असेल तर माझं उत्तर असं आहे की येणाऱ्या सर्व महानगरपालिका नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती या सर्व आम्ही सोबळावरती लढवणार आहोत आणि महाराष्ट्रातील सर्व तरुणांना ज्या घराणीशाहीमुळे आणि पक्षीय झुंडशाहीमुळे अजिबात नवीन तरुणांना संधी मिळत नाही त्यात खूप चांगले डॉक्टर वकील इंजिनियर खेळाडू साहित्यिक कलाकार अशा सर्व लोकांना कधीच संधी मिळालेली नाही त्या सर्वांना अभूतपूर्वाशी आम्ही संधी देणार आहोत आणि स्वबळावरती येणाऱ्या सर्व नगरपालिकेच्या आणि सर्वच निवडणुका आम्ही लढवून सगळ्यांना संधी देणार आमच्या पक्षात काम करण्याची दोनच साठी आहे ती व्यक्ती साक्षर असावी आणि दुसरी गोष्ट त्यांच्यावर कोणतेही मेजर ऑफेन्सेस गुन्हे नसावेत या दोन अटी पाळणारा कोणत्याही जातीचा जा धर्माचा जा पक्षात पंथाचा प्रांताचा भाषेचा माणूस असेल या सर्वांना आम्ही तिकीट देणार आहोत सर एक प्रश्न असा होता का छत्रपतींच्या नावाने अनेक पक्ष आहेत आणि ते पण शेतकऱ्यांचे प्रश्न नोकऱ्या याबद्दल बोलतात तुमचं पण काय पक्षात मी राजकीय पक्षाचा जन्म करण्या अगोदर लाखो मुलांना उद्योजक केलेला आहे मी राजकीय पक्षाचा अध्यक्ष होण्या अगोदर मी लाखो मुलांना माझ्या पुस्तकांतून मा व्याख्यानातून त्यांचं आयुष्य घडवून दाखवलेलं आहे त्यामुळे इतर राजकीय पक्षांच्या भाषणांशी माझी तुलना कधीही करता येणार नाही ना मी आधी केलेलं आहे आणि मी मग मुल मग सांगतोय बाकीचे लोक म्हणून ते सांगतच फिरत आहे करत काहीच सो राजकीय पक्ष काढावा असं का वाटतं महाराष्ट्राचे एवढे प्रश्न आहेत की जे केवळ पंच्याहत्तर वर्षापासून फक्त लोक घोषणा करत आहेत आश्वासन घेत आहेत प्रश्न काही सुटत नाहीत त्यामुळे ही सगळी थापाबाजी ड्रामाबाजी ड्रामा ते मला पावलं नाही ते थांबवण्यासाठी आणि वास्तवात काम करण्यासाठी मी पक्ष काढले महाराष्ट्रात पक्ष किती जिल्ह्यात पोहोचला किती शाखा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचा पक्ष आहे आणि आमचा पक्ष फिजिकलपेक्षा डिजिटल प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या हृदयात पोहोचलेलं आहे हे सगळ्यात महत्वाचं उद्याच्या मेळाव्यासाठी जनतेला काय आवाहन करणार उद्याच्या मेळाव्यामध्ये आम्ही जनतेला हे आवाहन करतोय की मराठवाड्यातील जास्तीत जास्त तरुणांनी या आणि या दुष्काळ भागातील शेतकऱ्याच्या मुलांनी आता गावात जास्त वेळ न थांबता शहराच्या दिशेने यावं आणि मिळेल तो उद्योगधंदा करावा त्यासाठी लागणारी जागा भांडवल ट्रेनिंग लायसन हे सगळं आम्ही त्यांना देणार आहोत एका भावाने गावात थांबा दुसऱ्या भावाने शहरामध्ये या गावचा पण विकास करू आणि शहराचा पण विकास करू धन्यवाद